नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया देशभरातील कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मानधनात मोठी वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. गेल्या वर्षी देशात लोकसभेच्या निवडणुका झाल्यात, त्यानंतर राज्यात विधानसभेच्या निवडणुका घेतल्या गेल्यात. यामुळे 2024 हे संपूर्ण वर्ष निवडणुकांमध्येच गेले. आता या वर्षात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत असे संकेत मिळत आहे. दिवाळीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संपन्न होतील असाही अंदाज व्यक्त केला जातोय. असे असतानाच आता भारतीय निवडणूक आयोगाकडून मोठा निर्णय घेण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार इलेक्शन कमिशनने निवडणूक कामकाजकरिता अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना दिला जाणारा मानधनात वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. याबाबत इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडून महत्त्वपूर्ण परिपत्रक जारी करण्यात आले आहे. अशा स्थितीत आता आपण इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने कोणत्या पदावरील कर्मचाऱ्यांचे मानधन वाढवले आहे याबाबत थोडक्यात माहिती पाहूया. इलेक्शन कमिशनचे महत्त्वपूर्ण परिपत्रक. भारतीय निवडणूक आयोगाने 24 जुलै 2025 रोजी एक परिपत्रक जारी केले. या परिपत्रकानुसार बूथ लेव्हल ऑफिसर आणि BLO supervisor या पदाचे मानधन वाढवण्यात आले आहे. याशिवाय BLOचे इन्सेंटिव्ह सुद्धा वाढवण्यात आले आहे. दुसरीकडे निवडणूक आयोगाने 2 ऑगस्ट 2025 रोजी एक प्रेस नोट जारी केली. यात निवडणुकीच्या कामकाजात असणाऱ्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना किती मानधन मिळणार हे स्पष्ट करण्यात आले आहे. निवडणुकीतील अधिकाऱ्यांचे आणि कर्मचाऱ्यांचे सुधारित मानधन. BLOचे मानधन 12,000 रुपये करण्यात आले आहे आणि BLOचे सुपरवायझरचे मानधन 18,000 रुपये करण्यात आले आहे. BLOचे इन्सेंटिव्ह 2,000 रुपये झाले आहे. आधी BLOला 6,000 रुपये एवढे मानधन मिळायचे. BLO सुपरवायझरला 12,000 रुपये मानधन मिळायचे. BLOला इन्सेंटिव्ह म्हणून फक्त 1,000 रुपये मिळायचे. पण आता इलेक्शन कमिशनने BLOचे मानधन 6,000 रुपयांनी, BLO सुपरवायझरचे मानधन 6,000 रुपयांनी आणि BLOचा इन्सेंटिव्ह 1,000 रुपये वाढवला आहे. तसेच ॲरोला 25,000 रुपये आणि EROला 30,000 रुपये मानधन मिळणार आहे. यामुळे निवडणूक कामकाजातील अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार अशी आशा व्यक्त करण्यात आली आहे. या संबंधित अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना अतिरिक्त कामाचा योग्य मोबदला मिळेल असे बोलले जात आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.